नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचे नाव आहे राक्षस, चोर आणि ब्राह्मण. एका गावात एक द्रोण नावाचा ब्राह्मण राहत होता. तो अतिशय गरीब होता. पूजापाठ करून जे द्रव्य मिळेल त्यावरच तो आपला उदरनिर्वाह करत असे. एके दिवशी एका यजमानाने त्या गरीब ब्राह्मणाला दोन चांगल्या दुभत्या गायी दान दिल्या. दानात मिळालेल्या त्या दोन गायी त्याने घरी आणल्या आणि त्या दिवसापासून त्या ब्राह्मणाचे दैन्य पळाले. एकेकाळी शिळी पोळी भाजी खाणारा तो ब्राह्मण आता गावात दूध, दही, लोणी, तूप हे विकून घरातही दूध भाकरी खाऊ लागला. द्रोण ब्राह्मणाच्या त्या दोनही सुंदर गायींवर एका चोराची नजर होती. सुयोग्य संधी बघायची आणि ब्राह्मणाच्या या दोन्ही गायी पळवायच्या असा त्या चोराचा डाव होता. एका अवसेच्या अंधारात तो चोर त्या गायी चोरून नेण्यासाठी येत असताना वाटेतच त्या चोराची गाठ एका राक्षसाबरोबर पडली. परस्परांनी एकमेकांना तू कुठे जात आहेस ते विचारले. चोर म्हणाला, मी द्रोण ब्राह्मणाच्या गायी चोरायला चाललो आहे. पण तू कुठे चालला आहेस? अरे, मी तर प्रत्यक्ष त्या ब्राह्मणालाच मारायला, त्याचे भक्षण करायला चाललो आहे. ह्या ब्राह्मणानं मंत्रतंत्र करून मला दूर घालवायचं माझं अन्न पाणी तोडलंय, पण आज मी त्यालाच खाणार आहे. झालं, दोघांचंही लक्ष एकच निघालं. दोघांनी मैत्रीचा हात पुढे केला. तो चोर आणि राक्षस हे दोघे त्या ब्राह्मणाच्या दारात आले. दोघांनीही घरात डोकावून पाहिले तर तो ब्राह्मण बिचारा शांत झोपला होता. राक्षस ब्राह्मणाला खायला जाणार तोच चोर म्हणाला, अरे थांब, मी आधी दोन्ही गायी घेऊन जातो, मग तू त्याला खा. त्यावर राक्षस म्हणाला, वा रे वा, मोठा शहाणा आहेस तू. तू गायींना नेताना त्या हंबरल्या तर तो जागा होणार नाही का? मग मी काय करू?
राक्षसाचं हे म्हणणं चोराला पटेना अन चोर आपली गाई सोडेल. असं करता करता हळूहळू त्यांचे एकमेकांचे आवाज तापू लागले. परस्परांतला संवाद संपू लागला अन वादविवाद, भांडण चालू झाले. त्यात त्या दोघांनी आपल्या मोठ्या आवाजाचं भान राहिलं नाही. ते आवाज ऐकून गायी हंबरल्या. मोत्यानं भुंकायला सुरुवात केली. ब्राह्मणही झोपेतून जागा झाला. त्याने राक्षस अन चोराला पकडून आरडाओरडा केला. त्या आवाजानं शेजारी मंडळी काठ्या, मशाली इत्यादी घेऊन धावत आले. त्यांना पाहून राक्षस आगलील आणि चोर लोकांना पाहून धूम पळून गेला. तात्पर्य, फुकट शब्दानं शब्द वाढवून वादविवाद करू नये. भांडणाने फायदा तर होणे दूरच, पण अनेकदा नुकसानच होते. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.